राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, सोलापूर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 3 एप्रिल 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची 1500 क्विंटलची आवक झाली होती. 600 रुपयापासून 1176 रुपये क्विंटलपर्यंत पोळ कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले. तर पोळ कांद्याचे सरासरी बाजारभाव 1050 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची 12,500 क्विंटलची आवक झाली होती. 650 रुपयापासून 1503 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदे आज विकले आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1301 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे विकले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे 102 गाड्यांची आवक सकाळी 8 वाजेपर्यंत आज कांद्याची आली होती. नवा कांदा एक्स्ट्रा सुपर मोठा गोळा कांदा गरवीमध्ये 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा गरवी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांद्याचे भाव 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. नवा लाल नाशिक कांदा मोठा सुपर 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे 245 गाड्यांची आवक आज आलेली आहे. सोलापूर येथे 400 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर बेंगलोर येथे 31,843 गोण्यांची आवक आज आली होती. 4-5 लॉट 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.